Kark rashi 26 मे ते 1 जून 2025 साप्ताहिक राशी भविष्य. Kark rashi, मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्याची सुरुवात होणार आहे. अशा परिस्थितीत हा आठवडा तुमच्यासाठी कसा असणार आहे हे सविस्तरपणे जाणून घेऊयात. Kark rashi, ग्रहांच्या दृष्टीने हा आठवडा फार महत्त्वाचा असणार आहे, कारण या दरम्यान शनी जयंती आहे. तसेच मोठ्या ग्रहांचं संक्रमण देखील होणार आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी कसा राहील, तुमचा व्यावसायिक करिअर, आरोग्य आणि प्रेमजीवन या काळात कसे असणार आहे, चला जाणून घेऊयात. कर्क राशीसाठी मे महिन्याचा शेवटचा आठवडा फार खास असणार आहे. या काळात तुम्ही तुमच्या मित्राबरोबर फिरायला जाण्याचा प्लॅन करू शकता. तसेच तुमच्या उत्पन्नात चांगली वाढ झालेली दिसेल. कामाच्या ठिकाणी प्रमोशन मिळण्याची शक्यता निर्माण होईल. स्वतःला इतरांपेक्षा कमी लेखू नका आणि आरोग्याची काळजी घ्यावी. तुमच्या सभोवतालच्या लोकांच्या गरजा समजून घ्या आणि त्यांना तुमचा पाठिंबा आणि सहानुभूती द्या. कर्क राशीच्या साप्ताहिक राशीफल सूचित करते की या आठवड्यात करिअरच्या बाबतीत प्रगती किंवा दिशा बदलण्याची संधी मिळू शकते. आठवड्याच्या सुरुवातीला कामाचा ताण असेल. भावना बाजूला ठेवून निर्णय घ्यावे लागतील. नवीन व्यावसायिक संधी दीर्घकाळात फायदेशीर ठरू शकते. आठवड्याच्या मध्यात धर्मादाय आणि उपयुक्त काम वाढू शकते. आठवड्याच्या शेवटी भागीदारीचा प्रस्ताव येऊ शकतो. प्रेमसंबंध अधिक दृढ होतील आणि एक नवीन सुरुवात शक्य आहे. या आठवड्यात तुम्हाला काही प्रवास करावे लागू शकतात. हे प्रवास तुमच्यासाठी विशेषतः फलदायी ठरतील. तुमच्या कारकिर्दीत हे प्रवास तुमच्यासाठी वरदानापेक्षा कमी ठरणार नाहीत. येत्या काळात तुम्हाला याचा मोठा फायदा होईल. जर तुम्ही गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर हा आठवडा तुमच्यासाठी शुभ आहे. तुम्ही अशा योजनेत पैसे गुंतवू शकता ज्यामध्ये तुम्हाला नफा मिळण्याची दाट शक्यता आहे. जर आपण तुमच्या कुटुंबाबद्दल आणि प्रेमजीवनाबद्दल बोललो तर हा काळ नात्यात गोडवा आणेल. आता नात्यांमधील सर्व गुंतागुंत दूर होण्यास सुरुवात होईल. तसेच तुमच्या प्रेम आयुष्यात तिसऱ्या व्यक्तीमुळे जे काही गैरसमज निर्माण झाले होते ते आता संपतील आणि तुम्हाला आयुष्यात यश मिळेल. तथापि यावेळी छोट्या छोट्या गोष्टी मनावर घेऊ नका. Kark rashi, या आठवड्यात झाडांना पाणी देताना तुमच्या इच्छा सांगा. रोप वाढवत असताना तुमच्या इच्छाही पूर्ण होतील. Kark rashi, या आठवड्यात तुमच्या मनाला आणि शरीराला बाहेर काढण्याची गरज आहे. नियमित व्यायाम किंवा हालचाल तुम्हाला दबलेल्या तणावातून मुक्त होण्यास मदत करेल. अनावश्यक प्रवास टाळावा, विशेषतः कामासाठी, कारण त्यामुळे अपेक्षित परिणाम मिळू शकत नाहीत. एखाद्या पवित्र किंवा शांत ठिकाणी भेट दिल्याने मनाची शांती मिळू शकते. तुमचे लक्ष आणि संयम यामुळे नातेसंबंधांना फायदा होतो. तर तुमच्या कारकिर्दीत दीर्घकालीन नफा पाहण्यासाठी सातत्यपूर्ण प्रयत्न आणि लक्ष केंद्रित करावे लागू शकते. Kark rashi, या आठवड्यात मिथुन राशीतील अमावस्या आपल्या सर्वांना आपले संवाद कौशल्य विकसित करण्यास मदत करणारा एक महत्त्वाचा क्षण आहे. मिथुन राशीत सूर्य, बुध आणि गुरु चंद्राच्या सोबत असल्याने सामाजिकतेसाठी हा योग्य काळ आहे.
आठवड्याच्या मध्यात चंद्र तुमच्या राशीत असेल आणि हे एक अद्भुत संक्रमण असणार आहे, कारण पुढील काही आठवड्यात गुरु तुमच्या राशीत प्रवेश केल्यानंतर तुमच्या अपेक्षांसाठी ते अनुकूल वातावरण निर्माण करेल. गोष्टी अधिक सुलभ वाटतात आणि जेव्हा हे संक्रमण सुरू होईल तेव्हा तुमचा मार्ग अधिक स्पष्ट होईल. शुक्रवारी सिंह राशीतील चंद्र तुम्हाला अधिक शिस्तबद्ध बनवतो, तुमच्या प्राधान्यक्रमांवर आणि कामांवर लक्ष केंद्रित करणे सोपे करते. फक्त लक्षात ठेवा की तुमची ऊर्जा आणि सीमांचे रक्षण करणे आवश्यक आहे. Kark rashi, आठवड्यातील तुमच्या सर्वात भाग्यवान दिवशी तुमच्या स्वप्नांवर विश्वास ठेवा. मिथुन राशीतील बुध तुमच्या स्वप्नांना आणि अंतर्ज्ञानाला तीव्र करत आहे, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या दैवी उद्देश समजण्यास मदत होत आहे. मंगळवार 27 मे रोजी मिथुन राशीतील बुध मेष राशीतील नेपच्यूनशी जुळेल, ज्यामुळे तुमची स्वप्ने व्यावसायिक यशात रूपांतरित होण्यास मदत होईल. मिथुन राशी तुमच्या स्वप्नावर आणि अंतर्ज्ञानावर नियंत्रण ठेवत आहे, तर मेष तुमच्या करिअरच्या घराचे प्रतिनिधित्व करते. नेपच्यून हा ग्रह तुम्हाला तर्कशास्त्राला स्थगित केल्यास काय शक्य आहे हे पाहण्यास मदत करण्यासाठी ओळखला जातो, कारण तो तुम्हाला दैवी आवाजात सूर लावण्यास सक्षम करतो. यामुळे एक चुंबकीय व्यावसायिक ऊर्जा निर्माण होते, जी तुम्हाला तुमच्या करिअरला एका रोमांचक नवीन दिशेने घेऊन जाऊ शकते आणि शेवटी तुम्हाला योग्य यश मिळवून देऊ शकते. Kark rashi, या आठवड्यात तुम्ही भावनिक खोलवर प्रवास करत आहात. सूर्याच्या प्रभावामुळे तुमची सहानुभूतीची भावना वाढतच आहे. कौटुंबिक बाबी केंद्रस्थानी आहेत. प्रियजनांसाठी वेळ प्राधान्य देऊन संतुलन शोधा. 1 जून रोजी पौर्णिमा तुम्हाला स्पष्टता देऊन निराकरण न झालेल्या समस्या सोडवण्यासाठी ढकलते. व्यावसायिक उपक्रम अनुकूल आहेत, कारण शुक्र सर्जनशील सहभाग वाढवतो. नव उपक्रम फायदेशीर ठरतो. आठवड्याच्या सुरुवातीला आर्थिक आढावा विवेकी बचतीच्या संधी उघड करतात. परस्पर संबंधांना आत्मपरीक्षणाचा सामना करावा लागत असताना भावनिक संकेतांचा अर्थ लावताना सावधगिरी बाळगा, म्हणजे बरेच काही अस्पष्ट राहते. आरोग्याच्या दृष्टीने भावनिक लाटा सुरळीत करण्यासाठी ध्यान किंवा शांत चिंतनाद्वारे मानसिक शांतीवर लक्ष केंद्रित करा. गृहसुधारणा प्रकल्प पुनर्संचयित होऊ शकतात. वैयक्तिक नूतनीकरण प्रतिबिंबित करतात. 30 मेच्या सुमारास अचानक प्रेरणा तुम्हाला दीर्घकालीन ध्येयांचे पुनर्मूल्यांकन करण्यास प्रवृत्त करू शकते. सामाजिक गतिशीलतेला निगेटिव्ह करताना अंतर्गत ज्ञानावर विश्वास ठेवा, कारण आता सुसंगतता वाढलेली वाटते. जे काही उद्भवते मुख्य मूल्यांशी खरे राहून जमिनीवर राहा. Kark rashi, या आठवड्यात तुमचा भाग्यशाली रंग जांभळा आहे. भाग्यशाली अंक 3 असेल. भाग्यशाली दिवस शनिवार आहे आणि आठवड्याचा शेवट कोणालाही अपमानित करू नका. तुमचा राग नियंत्रणात ठेवा. एकंदरीत पाहता कर्क राशीसाठी हा आठवडा शुभ राहणार आहे.